सतरा अ आपण नागरिकांच्या मागास प्रवर्ग दहा जागा या महिलांसाठी आपल्याला राखीव ठेवायच्या आहेत. त्यापैकी पाच जागा या आपण थेट निवडून दिलेल्या आहेत. पाच जागा आपल्याला इथे सोडतीने काढायच्या आहेत. दहा प्रभागांमधून आपण पाच जागा महिलांकरता सोडतीने निश्चित करणार आहोत. शालेय विद्यार्थ्यांच्या हाताने आपण नऊ अ नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव. नऊ अ, आठ अ, अकरा ब, तेरा अ, चौदा अ, सोळा अ आणि एकोणावीस ब ह्या जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण म्हणून राखीव ठेवण्यात येत आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा राखीव ठेवण्याची प्रक्रिया इथे पूर्ण करण्यात आलेली आहे. आता आपण सर्वसाधारण जागांचं निश्चित करणार आहोत. आयोगाचे जे काही निर्देश आहेत त्याच्या अनुषंगाने सर्वसाधारण जागा या शेहेचाळीस, उर्वरित ज्या जागा आहेत शेहेचाळीस या सर्वसाधारण राहतील. त्यापैकी तेवीस जागा या आपल्याला सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवायच्या आहेत. सर्वसाधारण महिलांच्या जागा निश्चित करण्यासाठी सोडत काढण्याची आवश्यकता नाही. आयोगाचे जे काही निर्देश आहेत त्या अनुषंगाने आयोगाने जे काही महिलांचे प्रमाण प्रत्येक प्रभागामध्ये दोन जागा असे जे काही प्रमाण पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रभागांमधील त्या जागांमध्ये नागरिक सर्वसाधारण महिलांकरताचे जागाचे वाटप करण्यात येणार आहे. आता त्यापैकी प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रथम अनुसूचित जातीची जी काही अ एक अ ही जागा महिलेसाठी राखीव असल्यामुळे एक क ही जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव, एक क ही जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहील. प्रभाग क्रमांक दोन मध्ये.
अ, बोल. सर, आज जळगाव शहरासाठी महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत करण्यात आली, नेमकं काय अ, कुठल्या पद्धतीने आरक्षण करण्यात आलं त्या पद्धतीने सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची आज आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम होता आणि जो आपल्या माननीय निवडणूक आयोगाने जसा कार्यक्रम दिलेला आहे त्या पद्धतीने आज सोडत कार्यक्रम झालेला आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा आपण एस सी आणि एस टी याच्यासाठी महिलासाठी आरक्षण आपण काढतो. त्यामध्ये एस सीच्या जागा आपल्याकडे टोटल पाच आहेत, त्यापैकी ज्या तीन जागा महिलासाठी येतात आणि त्या आपण सोडतीच्याद्वारे ते महिला आरक्षण काढलेलं आहे. त्याचबरोबर एस टीच्या आपल्याकडे चार जागा आहेत आणि त्या चारपैकी दोन जागा महिलासाठी राखीव आहेत, त्यासुद्धा आपण सोडतीने आज निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यासाठी महिला आणि सर्वसाधारण याची सुद्धा सोडत आपण आज कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वसाधारण जागा त्यानंतर निश्चित करण्यात आलेल्या आहेत.
सर, याच्यावर अ, सूचना किंवा हरकतींसाठी काय तारीख देण्यात आली आहे अ, प्रशासनातर्फे?
आज आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये हरकती व सूचना ज्या मागवायच्या आहेत त्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा तारखेला आम्ही हे प्रसिद्ध करणार आहोत. त्यावर हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक हा चोवीस नोव्हेंबर असा आहे.